हॅलो, प्रोफेसर बोलत आहो.
हा बोला बोला, जय लचांड.
हा हा जय लचांड, आपली पूर्ण गँग घेऊन अड्ड्यावर ये लवकर.
हा आलो बस, लगेचच आलो तुमच्या अड्ड्यावर, आलो आलो.
Welcome to my अड्डा. या या या, माझ्या अड्ड्यावर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो, खूप खूप स्वागत करतो मनापासून.
स्वागत घेऊन मग पहिले तुम्ही प्लॅन सांगा आम्हाला.
हो, प्लॅन सांगतो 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 बसा पहिले खाली बसा, निवांतपणे शांत खाली बसा.
बसा रे.
प्लॅन मॅन सांगायच्या पहिलं मी तुम्हाला तुम्हा सगळ्यांना यांची ओळख करून देतो पहिलं.
हा सांगा सांगा.
तर हे होते पहिलं फ्रॅक्चर बंड्याच्या गँगमध्ये, आता आपल्या गँगमध्ये आहे. बोला लचांड गँगचा. हे आहे आपल्या वाघमाऱ्याच्या गावचे बोट.
हो का, मला वाटलं फॉरेनचे पोट्टे हो का.
हे गँग आपल्या गँगमध्ये यायचं येण्याचं कारण म्हणजे यांच्या गँग बद्दल काहीतरी हे झालं, पोट्टे कमी होते म्हणून यायला घेऊन आलो आपल्या गँगमध्ये. तर ह्या आहे नंबर वन गोट्या आपल्या गँगमध्ये आहे. तर याची कहाणी म्हणजे स्टोरी अशी आहे की यानं पाच कुत्रे मारले आणि पाचही कुत्र्याचे कालाजामुन काढून खाऊन घेतले आणि त्या घरमालकाला माहित झालं, तेव्हा पाचही घरमालकाने याचे गुलाबजामुन काढून याच्याच देवघरात लटकवले, म्हणून याला गोट्या म्हणतात.
वा वा
भाई बंट्या, हा संट्याचा भाई बंट्या, याच्या भावाचे नाव, याच्या भावाची पहिले पहिचान बोध होती म्हणून याचं नाव संट्या संट्याचा भाई बंट्या म्हणतात त्याला, आता बी म्हणतात.
हा
एक दिवस काय झालं, हे दोघेही जुळं भाऊ होते, हे दोघेही जुळं भाऊ होते.
हम्म.
एक दिवस कोंबडी मारली एकाने, मार खाल्ला दुसऱ्याने, म्हणून नाही का हे दोघे भाऊ अलग अलग झाले, म्हणून याचं नाव संट्याचा भाई बंट्या पडलं.
हा अरे हट यार, टेन्शन हो गया आम्ही.
तर हा आहे तिसरा माणूस, थोडस मध्ये हा हा आहे तिसरा माणूस. नाही आले ऐकू जा, नाही आले बोलता येत, पण एक नंबरचा भाषेला माणूस आहे, मजाक नाही, बहुत जबरदस्त माणूस आहे. एक प्रकार कुत्रेवानी काम करते माणूस.
अरे जबरदस्त भाऊ,
पुरा खतरनाक.
जबरदस्त.
असाच तर माणूस पाहिजे होता आपल्याला.
हा मग बस भाऊ बस.
हा ठीक आहे, बस बस. आता मी तुम्हाला प्लॅन सांगतो आपला.
हा सांगा सांगा.
सांगा सांगा.
तर आपल्याला शोधायचा आहे खजाना.
बापरे का
काहून फाटली का?
नाही ना भाऊ,
नाही ना भाऊ.
नाही फाटली तर सांगून द्या.
पुरे पोट्टे तयार आहे का?
हो.
हो भाऊ. बोला लचांड यांचा.
तर सांगा तुमचा प्लॅन.
प्लॅन असा आहे की ऑलरेडी प्लॅन माझ्याजवळ बनवून आहे, मी तुम्हाला सांगतो हा कसं करायचं आहे, का करायचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे कोणीही आपापसात नाव, पर्सनल नाव आणि स्वतःचे नाव घ्यायचे नाही.
कोणी पण नाही घ्यायचे बा, लक्षात ठेवा.
हा, नाव घ्यायचे म्हणजे कसे घ्यायचे? चेंगळ प्रकारे नाव ठेवायचे, सगळ्याचे अलग अलग नाव ठेवायचे चेंगळ प्रकारे. विदर्भातले पोट्टे तर माहीतच आहे, मग तुला तर माहीतच आहे चेंगळ प्रकारे म्हणून का.
हा, चेंगड मध्ये ठेवायचे, लक्षात ठेवा का.
तिथं तुम्हीच सांगा नाव काय ठेवायचं तर.
ठीक आहे, मी सांगू तर नाव अशा प्रकारे ठेवायचे की चेंगळ प्रकारे नाव ठेवायचे. हा आहे तुमचा लीडर. सगळे लीडर मंजूर आहे?
हो.
पुन्हा एकदा विचारा, सगळे लीडर मंजूर आहे?
हो.
नाही तर कोणी मग कुठून कातून बोललो का? खरंच मंजूर आहे ना?
हो.
हा, तर ठीक आहे. हा आहे तुमचा लीडर, याचं नाव आहे सोलप्या. ठीक आहे. दुसरा हा, याचं नाव आहे पीठ माग्या. तिसरा हा, याचं नाव आहे सोट्या. चौथा हा, याचं नाव आहे जांभ्या. आणि पाचवा हा, याचं नाव आहे भाजल्या. याचं नाव आहे दांडप्या. आणि याचं नाव आहे वरदान.
अरे वा, जबरदस्त
हा, असे नाव ठेवायचे जेणेकरून कोणाला माहित पडत नाही तुम्ही का केलं का नाही, नाव काय हो, कशाचे हो, का हो का हो. याले मध्ये विदर्भातली स्टाईल बजावता एका माणसाची कमी वाटते.
स्टाईल.
कुठे गेला तो एक माणूस?
आपला तो माणूस
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
हा
हो ना, आम्ही तर करणार आहे. तू प्लॅन सांग.
ठीक, प्लॅन सांगू तर प्लॅन आहे असा, तुमचा हा आहे मॅप, हा आहे मॅप.
हा,
हा मॅप मध्ये तुम्हाला पूर्ण कुठून कसं जायचं, हा नकाशा आपल्या मराठीमध्ये नकाशा, चित्र बाहेर
मॅप म्हणजे नकाशा का का? हा हा हा
ह्या आहे नकाशा.
दाखव नका.
नकाशा दाखवतो तुम्हाला, सगळ्यांना दाखवतो आणि समजून सांगतो नकाशा की कसा असतो, का असतो आणि तुम्हाला एंट्री कुठून करायची आहे आणि कडक सिक्युरिटी पूर्ण कशी राहते. पहा, हा आहे नकाशा, दिसला तुम्हाला?
हा हा हा, दिसला.
दिसला? तर ठीक आहे. हा आहे मॅप,
हा सांगा.
हा मॅप आहे, मी तुम्हाला पूर्ण समजून सांगतो. ठीक आहे.
हम्म.
हा आहे आपला एंट्री गेट. हा हा आहे तू आपला एंट्री गेट.
हा हा,
हे दोन सिक्युरिटी, हे हो हाय, हे आपली पूर्ण प्रार्थना प्राथमिक शाळा, हे ग्रामपंचायत, प्राथमिक शाळा, हे दोन सिक्युरिटी आणि इथं आहे आपला खजाना.
सिक्युरिटी आहे का तिथं? धरण रे.
ठीक आहे, चला तर आपला गेम प्लॅन बनव, तुम्हाला एक वेळा गेम प्लॅन बनवून देतो आणि पूर्ण समजून सांगतो कसं कुठून जायचं, कसं कुठून नाही.
हा,
आणि एक गोष्ट म्हणजे तिथे एवढी कडक सेक्युरिटी आहे, रोबोटिक कडक सेक्युरिटी आहे, रोबोटिक सेक्युरिटी आहे, सीसीटीव्ही कॅमेरा आहे, म्हणून तुम्हाला सांगतो. ठीक आहे.
आता काय टेन्शन नाही.
आत्ता आलं बा भाऊ हे.
बिलकुल नाही.
आत्ता रिपोर्ट केलं बा.
तू शिकायच्या वेळेस काय हागायला जाते का बे? कातवरी कशा काढत होता घरी?
नाही का भाऊ, दोन नंबर व्हायला लागत आहे जास्त.
आता आराम गिराम आहे का नाही? वॉशिंग सर्व बँड नाही तर
नाही, आता डीचू घालून ठेवतो.
हा, नक्की डिचू काढून ठेवतो का?
हो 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 नाही नाही.
आता उपर झाला नाही पाहिजे तसं. हा हा आपल्या गँग, हा हे आहे आपली पुरी गँग.
जय लचांड पोट्टे हो. जय लचांड.
हा आहे आपल्या गँगचा लीडर सोलप्या. सगळ्यांना अलग अलग नाव ठेवले, जेणेकरून जर गलतीने कोणी आपाप आपसात नाव जर घेतले न प्लॅन जर चोपट झाला आणि एखाद्याला माहीत पडलं का चोरी केली ह्या पोट्यानं नाव सापडलं तर मिनिट हा सगळा पुरा प्लॅन तसा त्यांना. म्हणून कोणी आपापसात नाव घ्यायचे नाही, सगळ्यांना अलग अलग नाव ठेवले. त्याच्याने तुझं नाव आहे बगीरा, तुझं नाव बगीरा. हा भाऊ हा लीडर आहे तुमच्या गँगचा पूर्ण, याचं नाव आहे सोलप्या. सोलप्या याला पूर्ण प्लॅन सांगून देतो.
बस ठीक आहे भाऊ.
हा ठीक आहे, तर ठीक आहे, सगळ्यांना प्लॅन समजला?
बस समजला.
सगळे सगळेजण उभे व्हा आणि आपापल्या ठिकाणी अड्ड्यावर जा. मी तर तुम्हाला सांगितलं, माझ्यापाशी फक्त भाजल्या, गांडप्या आणि बगीरा थांबत. तुम्ही माझ्यापाशी या, तुम्ही तुम्ही आपल्या ठिकाणी जावा, जावा आपल्या ठिकाणी.
चलो रे, अपने चलो.
हा भाजल्या, बगीरा आणि गांडप्या ठीक आहे, थांबले. तुम्हाला तू आपल्या अड्ड्यावर कुठं? मंदिरापाशी, तुमच्या आपल्या अड्ड्यावर जा मंदिरापाशी. तू शाळेच्या गेटवर वर, शाळेच्या गेटवर. तू ग्रामपंचायत संडासला, जर तुला लागली तर डबल जातो. तू घालणार ना, टेन्शन नाही ना आता? हा ठीक आहे, जा.
नाही नाही, आता टेन्शन.
कुठं झाले बे? का हो बे, काहीतरी मन नाही आले.
बे तिकडे जावा बे, कटला करू नका
जाऊ बे तिकडं.
बे थांबा बे, मग आम्हाला पिऊ द्या बे.
इकडं. बे जा जा तिकडं.
बे आम्हाला पिऊ द्या बे.
का झालं का आणत्या
सोलप्या खजाना खजाना भेटला का आपल्याला? त्याच्यावर दोन क्रॉस ठेवले.
ठेवल्या का?
हो.
शंभर टक्के खजाना भेटला तुमच्या.
भेटला ना?
हो.
बस बढिया.
मग
हा हॅलो प्रोफेसर, हा आपल्याला खजानाचा पुरा शोध लागलेला आहे.
अरे वा, जबरदस्त. Yes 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 yes.
हो हो लागला लागला, शंभर पर्सेंट लागला म्हणताय आपले पोट्टे सांगत आहे ना पूर्ण. हा thank you thank you, पूर्ण टीम करून thank you thank you.
वा वा, खूप छान खूप छान खूप छान, बहुत जबरदस्त. Plan number two, Victoria plan. Victoria plan मध्ये कसं, तू वंगण आणि पीठ माग्या तुम्ही सीधा अड्ड्यावर जा, तोंड बांधून जा. जो वंगण नाही बांधलं तरी चालते, वंगण दिसतच नाही, तुम्ही तोंड बांधून जा जो, ठीक आहे.
हा हा हो हो पुरं समजावून सांगतो, टेन्शन नको घेऊ बुवा. हा
आणि जांभ्या आणि सोट्या तुम्ही सिद्ध सेक्युरिटीच्या तोंडावर जातो. सेक्युरिटीच्या तोंडावर गेल्यानंतर माहिती आहे का, सिक्युरिटी तुमच्याकडे पाहिजे. सिक्युरिटीवर तुम्ही नाही का झगडा करायला लावतो. पुन्हा कोणाले सोट्या आणि जांभ्याला सिक्युरिटीवर झगडा करायला लावतो. झगडा करायला लावल्यानंतर त्याचं लक्ष, त्या सेक्युरिटीचं लक्ष याच्याकडे राहते. तू नाही का इकडून आपला पुरा खजाना घेऊन घेतो. पण चालू करायच्या पहिलं एकदा वन टू थ्री, ठीक आहे, समजलं असं म्हणतो.
हो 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 पूर्ण. आता प्रोफेसरचा फोन आला आपल्याला. हा ते माहिती आहे का, तुम्ही काय करा, आम्हाला तिघा जणांना सांगा कोण माझ्यासोबत कोण येणार आहे. आपला हे पीठ मांग्या आणि आपला हे आपला वंगण भाऊ तर माझ्यासोबत राहणार, आम्ही तिघं जाणार का तिघं जाणार. तर तुम्ही दोघांचं एकच सांगता का, तुम्ही काय करा दोघाले दोघं जण सांभाळा ते आपले सेक्युरिटीवाले, तुम्ही सांभाळून घ्या, आम्ही बिलकुल मागून जातो.
ठीक आहे भाऊ. ठीक आहे.
पुरं आपला हे लुटला आपला आपला त्याला काय म्हणते आपला याले खजाना, खजाना लुटल्यावर माहित आहे का, मी इशारा करतो बरोबर, इशारानुसार पुरे निघून जा, आम्ही चुपचाप इकडे निघून जाऊ.
खजाना.
आता त्याचे थांबा, कॉल लावून देतो तिकडच्या इकडे. हां हॅलो, हां ते आपला गेम प्लॅन चालू होता, तुम्ही लक्ष ठेवा का. हा वन टू थ्री स्टार्ट. तुम्ही सतर्क राहायचं काय. लचांड गँगचा.
विजय.
येस. रखलो. मी आता प्रोफेसरला फोन लावतो. स्पीकरवर टाकतो.
हो टाक.
हा, हॅलो प्रोफेसर, आपला प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे. Thank you thank you thank you. आपल्या ता आपल्या ताब्यात आहे आपला पुरा आपला जे आपला ते काय होतं आपला खजाना.
खजाना.
एस एस लगेचच चलो. S S.
अरे वा, बहुत जबरदस्त, बहुत जबरदस्त, बहुत जबरदस्त. Proud of all of you. बहुत सही काम केला.
Thank you thank you thank you professor.
खजाना, हा खजाना, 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 खजाना खर्रा,
मग आता आता जीवाला वाटतंय बर, आता जीवाला वाटतंय बर, भावा एक विमल खाल्ल्यावर. जीवाला वाटतंय बर, भावा एक विमल खाल्ल्यावर.
बाबूंचा खर्रा, बिट्टू खर्रा. येस, बोलो लचांड गँगचा.